नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग अशी मस्त रुचकर बाजरीच्या पिठाची तिखट पुरी. तर त्याच्यासाठी जे साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला मी इथे दाखवते. इथं मी एक वा मोठी वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलं आहे चाळून. इथं थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आहे चिकटपणा येण्यासाठी. इथं पांढरे तीळ घेतलेत, कोथिंबीर घेतली, हळद घेतली इथं एक छोटा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर घेतली आहे मी इथं एक चमचा. इथं मी ओवा घेतला आहे थोडासा, इथं जिरं घेतलेत आणि हिंग घेतला आहे. तेल लागणार आहे आपल्याला तळण्यासाठी आणि पाणी. ताटात बाजरीचं पीठ घेते हे. त्यानंतर हे थोडंसं गव्हाचं पीठ टाकते त्याच्यामध्ये. ह्यात टाकूया थोडीशी पांढरे तीळ, मग टाकते मी थोडीशी कोथिंबीर. मस्त अशा चहासोबत पुऱ्या करणार आहे मी आज. थोडीशी हळद टाकते, थोडी ही लाल तिखट, हे तुमच्या आवडीप्रमाणे टाका तुम्ही कमी जास्त. इथं टाकते थोडासा हिंग. हिंग तुमच्या आवडीने टाका, वाटलं टाका, नाही वाटलं नका टाकू. इथं टाकते ओवा आणि इथं टाकते मस्त जिरे. जिरे जरा हातावर चोळून टाकायचे आपण, म्हणजे त्याचा वास छान आपल्या पुऱ्यांमध्ये येईल. आणि इथे टाकते चवीनुसार मीठ. नुसतं असं सगळं टाकले, सगळं मिक्स करून घेते आणि थोडंसं तेल टाकते. हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेते. हे छान असं मळून घेऊया आता. असे पदार्थ खूप झटपट होतात. कधी आपल्याला जरी भूक लागली, घरात काही शिल्लक नसेल तर पटकन सगळं पिठे घ्यायची, मस्त तिखट वगैरे मीठ वगैरे घ्यायचं आणि लगेच पुऱ्या लाटायच्या. मस्त चहा बनवायचा, त्याच्याबरोबर खायचं. असं छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. आपण नुसत्या गव्हाच्या पिठाच्या पण करू शकतो, मी करलच रेसिपी टाकनच मी लवकरच. छान असं पीठ मळून झाले आता आपल्याला. थोड्या वेळ आता ह्याला आपण एक दहा मिनटं चांगलं मस्त भिजवून देऊया. दहा मिनटं हे पीठ मस्त भिजवायला ठेवलं होतं, ते छान आता आपलं भिजून झाले. पुऱ्या लाटायला घेते मी. त्याचे आपण दोनच तुकडे करूया. पीठ घेते लावायला.
थोडंसं मी ह्याच्यावर असं चपातीला आपण जसं करतो तसं करून घेतले घेतले थोडेसे असे मस्त. आता लाटून घेते. आता ह्या डब्याच्या झाकणाने मी पुऱ्या करून घेते आपल्या छान अशा. एका ह्याच्यावर आपल्या तीन पुऱ्या लाटून झाल्यात, अशा मस्त पुऱ्या लाटून झाल्यात आपल्या बघा. पुऱ्या लाटून घेतल्यात आता मी छान. हे दुसरं पण आपण असंच लाटून घेऊया. थोडं तेल लावते मी ह्याच्यावर, थोडंसं तेल भर पीठ भर भरते ह्याच्यावर. आता पहिला लाटल्या तशाच ह्या पण पुऱ्या मी करून घेते. ते टाकून घेते ह्याच्यावर. अशा मस्त आपल्या पुऱ्या झाल्यात आता बघा. सगळ्या पुऱ्या ह्या लाटून घेतल्यात बघा, मस्त कलर बिलर आलाय छान. आता इथे मी तेल पहिलं तापायलाच ठेवले आणि आपण ते आता तळून घेऊया. छान बघा किती फुगली आपली पुरी. मी एकदम छोटा ठेवलाय म्हणजे पुरी आपली आतपर्यंत चांगली शिजली जाईल. एक एकच टाकते कारण मी मोठ्या केल्यात पुऱ्या. अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या सगळ्या मी तळून घेते आता. पुऱ्यांची एक साईड आपली पातळ असती, एक साईड जाड असते, त्यामुळं जाड साईडनी जास्त जरा थोडा वेळ आपण व्यवस्थित तळून घेऊया.
तर अशा पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते आता. खूप मस्त झाल्यात कुरकुरीत. तर अशा प्रकारे मी अगदी घरच्या साहित्यातच मी बनवते, अगदी काही स्पेशली कुठं खरेदी करायला जात नाही, काही नाही. हे बघा, खूप मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या झाल्यात आपल्या मस्तपैकी. तर अशा पद्धतीने बघा मी फक्त आहे ना दहा मिनिटातच मी ह्या मस्त बाजरीच्या कुरकुरीत अशा तिखट पुऱ्या बनवल्यात. त्याच्याबरोबर आपण सॉस पण खाऊ शकतो, लोणचं खाऊ शकतो, दही खाऊ शकतो, चहाबरोबर पण खूप छान लागतात. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने माझ्या करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब करा, सगळ्यांनी करा, अगदी जरूर करा. माझ्या रेसिपी पहा. मी घरगुती साहित्यातच सगळ्या रेसिपी बनवते, जास्त काही वाढीव करत नाही, त्यामुळे सगळ्यांनी माझ्या व्हिडिओ आवडीने बघा.